नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. नेत्यांच्या जनतेचा विश्वास सार्थ ठरविणार, संधीचे सोने करणार, सभागृह नेते अमोल मासुळेंनी दिली गाव ग्वाही. सुरक्षा रक्षकांच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयाबाहेर एक दिवसाचे केले धरणे आंदोलन. महानगरपालिकेत आजपासून युवा पर्वाला सुरुवात झाली आहे. मनपाच्या इतिहासात सर्वात युवा सभागृह नेतेपद भूषवण्याचा मान मिल परिसरातील नगरसेवक अमोल मा बं अमोल बंटी मासुळे यांना मिळाला आहे. राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार राजवर्धन राजवर्धन कदम बांडे यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांनी टाकलेल्या विश्वासामुळे सभागृह नेतेपद मिळाले. सकाळी अकरा वाजता शंखनाद, ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत अमोल मासुळे यांनी सभागृह नेतेपदाचा पदभार स्वीकारला. मनपात शेवटचे सहा महिन्यासाठी ही निवड झाली आहे. यावेळी महापौर कल्पना काकू महाले, स्थायी सभापती वालीबेन बंडोरे, बापूजी शेलार, उपमहापौर उमेश अन्सारी, कमलेश देवरे, मनोज मोरे, वैशाली लामगे, सभागृह नेते अमोल मासुळे, मुकुंदराव कोळवले, अण्णा सूर्यवंशी, सुनील वाघ, दादा खताळ, अतुल गर्दे, कैलास चौधरी, चेतन मंडोरे, सुनील काका महाले, महादेव परदेशी, सो मायादेवी परदेशी, राजाराम पाटील, सुभाष जगताप, दीपक शेलार, गोपाळ माने, संजय गुजराती, राजेंद्र पाटील, संजय वाल्हे, रवींद्र आगाव, सागर वाघ आदी सर्व उपस्थित होते.
सर्वांचे आवडते नेते आदरणीय बाबासाहेब राजवर्धन कदम बांडे यांच्या आशीर्वादाने तसेच त्यांच्या सूचनेनुसार दोन तारखेला मला नियुक्तीपत्र हे देण्यात आलं होतं महापौरांच्या हस्ते. त्याचाच एक भाग म्हणून आज रोजी आमचे सर्वांचे प्रेरणास्थान बाबासाहेब राजवर्धन कदम बांडे यांच्या शुभ हस्ते आज रोजी आज रोजी आम्ही सभागृह दालनाचं त्यांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही उद्घ उद्घाटन केलेलं आहे. स सभागृह पदाचा आम्ही एक पदभार या ठिकाणी घेण्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पार पाडलेला आहे. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहराचे प्रथम नागरिक आदरणीय महापौर कल्पना काकू महाले तसेच आमचे मार्गदर्शक धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष आदरणीय मनोज भाऊ मोरे तसेच आमचे गटनेते आदरणीय कमलेशजी देवरे, आमच्या पक्षाच्या ज्येष्ठ सदस्य आदरणीय परदेशीताई, तसेच आमचे मार्गदर्शक सुनील भाऊ वाघ, मनोज भाऊ गर्दे, तसेच आमचे आधारस्तंभ द्वारकाधीश प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य आदरणीय बापूजी शेलार, तसेच वाल्मिक भाऊ जाधव यांच्यासह सर्व सन्मान्य पदाधिकारी, नगरसेवक, युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणालदादा पवार, दीपक भाऊ शेलार यांच्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा पदग्रहण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे.
सर्व नगर सन्मान्य नगरसेवक.
या ठिकाणी आज सभागृहाच्या पदाची जी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आदरणीय बाबासाहेबांनी जी संधी दिली त्या संधीचं नक्कीच सोनं करण्याचा तसेच त्या पदाला न्याय देण्याचा मी येत्या काळात नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि मी संपूर्ण आमच्या प्रभागाच्या वतीने तसेच आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच बाबासाहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार युनियनतर्फे एक दिवसाचे धरणे आंदोलन माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर करण्यात आले. सिंचन भवन अंतर्गत बा पाटबंधारे विभागाचे वेगवेगळ्या धरणांवर कार्यरत सुरक्षा रक्षकांचा ज्वलंत प्रश्नासाठी संघटनेने आंदोलन केले. जे अनधिकृत सिक्युरिटी सिक्युरिटी सुरक्षा रक्षक पुरवठा करण्याकामी सिंचन भवनच्या अधिकाऱ्यांनी सर्व नियम धाब्यावर बसवले आहे. एक जानेवारीला बेकायदेशीरपणे मक्ता देण्यात आला. कार्यरत सुरक्षांचा ई पी एफ भरलेला नाही, वेतन अदा केलेलं नाही, अशा मागण्यांसाठी एक दिवसाचे धरणे आंदोलन केले. यावेळी सोमा कटरे अध्यक्ष, जितू नगराडे, नितीन माजोळ, शांतीलाल कर्वे, उत्तम पाटील, हिरालाल कर्वे आदी सर्व कर्मचारी या उपोषणाला हजर होते.
सुरक्षा रक्षकांच्या विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रमुख मागण्यामध्ये सुरक्षा रक्षकांना शासनाच्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सामावून घेणे, तसेच त्यांचा दीड वर्षापासून ठेकेदाराने पी एफ भरलेला नाही आहे, तो पी एफ त्वरित त्यांच्या खात्यावर जमा करणे, आणि सुलवाडे बॅरेज येथील मयत सुरक्षा रक्षकास शासनाकडून म्हणजे सिंचन भवन व ठेकेदारकडून तीन लाख रुपये भरपाई द्यावी व सध्या जे त्यांना चार हजार रुपये वेतन मिळत आहे हे वेतन वाढवून मिळावे, या प्रमुख मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन सुरक्षा रक्षक व संघटनाचे पदाधिकारी हे करत आहेत.